मी रेसिपी दाखवत आहे. ह्याला Fry Beans म्हणतात. ही बटरमध्ये फ्राय करतात आणि मुलं फारही आवडीने खातात. पॅनमध्ये मी 1 चमचा बटर घातला आहे. गॅस स्लो ठेवला आहे आणि आता मी त्याच्यामध्ये 6-7 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. बटरमध्ये लसूण मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि ह्यामध्ये लगेचच इथे बीन्स मी निवडून घेतलेले आहेत, ते बीन्स ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. हे 100 ग्रॅम बीन्स आहेत आणि हे आपल्याला आता स्लो गॅसवरच परतून ह्याच्यावर झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं परतायचं आहे. मुलं जर भाज्या खात नसतील तर असे हे बीन्स किंवा ब्रोकली किंवा ग्रीन पीस हे असे फ्राय करून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आता हे आपल्याला स्लो गॅसवरच वाफेवर फ्राय करून घ्यायचं आहे. ह्यासाठी जे बीन्स मी घेतलेले आहेत ते एकदम कोवळे घ्यायचे आहेत, एकदम जून किंवा निबार घ्यायचे नाही. 1 मिनटं परतून झाकण लावून 2 मिनटं वाफेवर शिजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता, बघा शेंगा शिजल्या आहेत. त्याच्यामध्ये मी चवीला ऑरिगॅनो लीव्ज टाकलेला आहे अर्धा चमचा. मॅगी मसाला पण टाकू शकता आवडत असेल तर, आणि मिक्स हर्ब पण घालू शकता. मिक्स करायचं आहे. ह्या शेंगा खायला खूपच छान लागतात. जेव्हा मुलांना मधल्या वेळेत भूक लागते त्यावेळेस अशा शेंगा तुम्ही मुलांना वाफेवर फ्राय करून खायला देऊ शकता. खूपच टेस्टी लागतात आणि मुलं आवडीने खातात आणि त्यांच्या मग पोटामध्ये भाजीसुद्धा जाते. आणि जर कच्चं वाटलं तर परत झाकण ठेवायचं आहे. लहान मुलांना देखील तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही जरूर करा आणि मुलांना खायला द्या, मुलं अगदी आवडीने खातील.